कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदेच्या शिवसेनेला रोज मोठे मोठे धक्के सहन करावे लागत आहेत. आज देखील दापोली तालुक्यातील डौली येथील शिंदे गटाचे उपविभाग प्रमुख व ग्रामीण अध्यक्ष श्री अनंतबाबू महाडिक यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश झाला आहे. आज दिनांक दहा सप्टेंबर रोजी दापोली तालुक्यातील डौली येथील शिंदे गटाचे उपविभाग प्रमुख व ग्रामीण अध्यक्ष श्री अनंतबाबू महाडिक यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिंदे गटाच्या भूलथापांना कंटाळून दापोलीतील मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे.